हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या देसी खाण्यातली एक सोपी, झटपट, कमी साहित्यात होणारी कांदेपातीची रेसिपी बघूया. लागणारे साहित्य: एक कोवळी ताजी कांदेपात जुडी, पाच सहा कांदे बारीक कापून, तीन चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट करून, पाच सहा लसूण पाकळ्या, तीन चार हिरव्या मिरच्या, मीठ चवीनुसार, अर्धा चमचा जिरे, अगदी थोडीशी चिमूटभर साखर, फोडणीकरिता तेल. धुतल्यानंतर ओलसर भाजी फोडणीला वापरायची आहे. लसूण मिरची कुटून टाकल्यामुळे भाजीला छान चव येते. कढईमध्ये तेल तापल्यानंतर त्याच्यात जिरे, लसूण मिरची पेस्ट, कांदे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये भाजी टाकून व्यवस्थित मिक्स करायचे आहे. मीठ, चिमूटभर साखर टाकून दहा मिनिट झाकण ठेवून शिजू द्यायचे. शिजत आल्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकून एक दोन मिनिटे परत शिजवायचे आहे. हिरव्या भाज्यांमध्ये विटॅमिन्स, न्यूट्रियंट्स, गुड फायबर असल्याने आहारात हिरव्या भाजी खाणे आवश्यक असते. ही भाजी पोळी किंवा भाकरी, लसूण मिरची ठेचाबरोबर खूप छान लागते. Stay happy, healthy, God bless all.